Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये रोज तुळशीला पाणी दिल्याने जीवनात कोणते फायदे होतात यावर विष्णूने लक्ष्मीला काय उत्तर दिले हे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. भगवान विष्णूंनी सांगितले की रोज तुळशीला पाणी दिल्याने काय फळ मिळते. एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे भगवान, तू तिन्ही लोकांचा स्वामी आहेस. तिन्ही लोकांमध्ये तुझी पूजा केली जाते. तुझा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. तरीही या तुळशीच्या रोपाची पूजा का करतात? आपण त्याला रोज पाणी का अर्पण करतो? मला या तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचे महत्त्व जाणून घ्यायचे आहे आणि ते का? देवी लक्ष्मीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, तुळशी ती लक्ष्मीचे वास्तविक रूप आहे. दररोज तुळशीची पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत आणि फक्त तुळशीला जल अर्पण केल्याने माणसाची अनेक पापेही नष्ट होतात. तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो. या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेतून मिळतील, म्हणून देवी तू ही कथा खूप लक्षपूर्वक ऐक. भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, जो कोणी ही कथा लक्षपूर्वक ऐकेल त्याला तुळशीला 100 वर्षाचे जल अर्पण करण्याचे फल मिळेल. माता लक्ष्मी म्हणाली, स्वामी, मी ही कथा फार लक्षपूर्वक ऐकेन. तुम्ही मला ती पवित्र कथा सांगू शकता. भगवान विष्णू म्हणाले, देवी, खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्यांचा जन्म ब्राह्मण कुटुंबातच झाला, पण त्यांची कृतीहीन स्वभावाची होती. तो ब्राह्मण नेहमी खोटे बोलतो आणि चुकीच्या मार्गाने पैसा कमवतो. त्याचे मन सदैव कर्मात गुंतलेले असायचे. तो नेहमी जुगार, वेश्या, व्यवसाय आणि चोरीमध्ये गुंतलेला होता. त्यांनी आयुष्यात कधीही पुण्यकर्म केले नाही आणि शास्त्राचा अभ्यासही केलेला नाही. ब्राह्मण असूनही त्यांनी कधीही कोणतीही पूजा केली नाही. त्याचे मन नेहमी इतरांच्या संपत्तीवरच केंद्रित होते आणि दिवसा जे काही पैसे कमवायचे ते रात्री जुगार आणि वेश्या व्यवसायावर खर्च करायचे. अशा प्रकारे तो ब्राह्मण आपले आयुष्य केवळ दुष्कर्मातच घालवत होता. त्यांनी कधीही तोंडातून देवाचे नावही घेतले नाही आणि देवी देवतांचीही पूजा देखील केलेली नाही. हे पाप करण्यात त्यांची बरीच वर्षे निघून गेली.
आणि मग एकदा ब्राह्मण एका शहरात खरेदीसाठी गेला. त्या शहरापासूनच गंगा नदी वाहते आणि त्या नदीत स्नान करण्यासाठी लांबून लोक येतात. मग तो ब्राह्मण गंगा नदीच्या काठी एका आश्रमात राहतो. त्या आश्रमात अनेक विद्वान ब्राह्मण रोज पुराणांचे पठण आणि भगवंताची भक्ती यात तल्लीन असायचे. त्या ब्राह्मणांनीही त्यांच्यासोबत असल्याचे नाटक केले. तो तेथे थांबला आणि त्या ब्राह्मणांसोबत राहून त्याला भगवंताचे नाम घेण्याची संधीही मिळत होती. तो त्याच ठिकाणी काही दिवस राहिला आणि नंतर तेथे आलेल्या लोकांनी गायीची पूजा करून ब्राह्मणांना खाऊ घातले. त्यामुळे त्या ब्राह्मणानेही त्याच्यासोबत बसून भोजन केले आणि देवाचा प्रसादही घेतला. त्या आश्रमात एक तुळशीचे रोप होते. ब्राह्मण जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकत असे. तो काय करतोय याची त्याला मनातही काहीच कल्पना नव्हती. रोज सकाळी उठून तो बादलीत एक पाणी घेऊन तुळशीच्या रोपांवर टाकायचा. हा त्याचा दिनक्रम बनत होता. मग एके दिवशी तो आश्रमात झोपला होता. तेवढ्यात अचानक एक काळा साप त्याच्या जवळ आला आणि त्या काळ्या सापाने त्याला झोपेत चावा घेतला आणि काही वेळातच ब्राह्मण झोपेतच मरण पावला. आणि सकाळी इतर ब्राह्मणांनी त्यांना या अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी तुळशीची पाने आणि तुळशीची पाणी तोंडात ठेवले. तेव्हा त्या ब्राह्मणांना कळले की तो मेलेला आहे. मग यमदूत तेथे येताच आणि त्या ब्राह्मणाला यमलोकात घेऊन जाताच वाटेत जात असताना तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला, हे यमदूत, मला कुठे घेऊन चालला आहेस आणि माझा मृत्यू कशामुळे झाला? मग यमदूत म्हणू लागला, हे ब्राह्मणा, तू जन्मापासूनच ते मृत्यूपर्यंत अनेक पापे केलीस आणि तुझ्या पापांमुळेच तुला काळ्या सापाने चावा घेतला आणि त्यामुळेच तुझा मृत्यू झाला आणि आता तुम्ही यमपुरीला येऊन जात आहात. तेथे यमराज तुमच्या पापकर्माचा हिशोब पाहतील आणि निश्चितपणे तुम्हाला कठोर नरकात टाकेल. तो ब्राह्मण पुन्हा रडू लागला आणि ते यमदूतांची माफी मागू लागला. पण यमदूतांना त्याची जराही दया आली नाही आणि त्याला मारून यमलोकात नेले. जेव्हा यमदूत त्या ब्राह्मणासोबत यमराजांबरोबर हजर झाले तेव्हा यमराजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या कर्माचा लेखाजोखा घेतला आणि यमराजांना म्हणू लागला, हे यमदूत, काय झाले आहे? तू इतका घाबरलास का दिसत आहेस? तेव्हा तो यमदूत म्हणतो, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला नरकात टाकण्यास सांगितले होते, परंतु नरकाचे दार उघडून त्या ब्राह्मणाला तेलाच्या कढईत टाकताच चुलीतील आग विझली आणि तेलही पूर्णपणे थंड झाले. तेव्हा यमराज म्हणतात, हे यमदूत, ही फार विचित्र घटना आहे, याआधी कधीच घडली नव्हती.
यमराज विचार करत असतानाच नारद मुनी तेथेही प्रकट झाले. नारद मुनींना पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि त्यांना नमस्कार करून त्यांचे स्वागतही केले. तेव्हा यमराज नारद मुनींना म्हणतात, मुनिवर, तुम्ही योग्य वेळी आलात. आज आणि आता आम्ही एका अत्यंत पापी ब्राह्मणाला नरकात टाकले आहे, पण तो पडताच नरकाची आग थंड होऊन झालेली आहे. तेव्हा नारद मुनी यमराजांना म्हणाले, हे धर्मराज, ज्या ब्राह्मणाला तू नरकात टाकले आहेस तो नरकात टाकण्याच्या पात्रच नाही, कारण त्या ब्राह्मणाने नकळत असे कृत्य केले आहे जे नरकात नाश करणारे आहे. पुण्यकर्म करणाऱ्या लोकांचा सहवास जो व्यक्ती करतो त्यांना त्याच्या पुण्याचे नक्कीच वाटा मिळतो आणि हा ब्राह्मण अनेक दिवस देवांच्या भक्तांसोबत राहिला आहे. आश्रमात राहून या ब्राह्मणाने रोज तुळशीला पाणी घातले, त्यामुळे हा ब्राह्मण अत्यंत पुण्यवान आत्मा झाला आहे आणि त्याची सर्व पापे नष्टही झालेली आहेत. हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्याच्या हक्कादार झालेला आहे. या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमवले आहे की जे मनुष्याला अनेक जन्मही मिळत नाही. म्हणून हे धर्मराजा, या ब्राह्मणाला नरकात टाकू नकोस. त्यांच्या पापांची एवढी शिक्षा दे, त्याला सर्व नरक दाखवा. नारद मुनीचे म्हणणे ऐकून यमराज खूप आनंदित झाले आणि त्या ब्राह्मणाला नरकातून बाहेर काढले आणि आपल्या यमदूतांना म्हणाले, हे यमदूत, या ब्राह्मणाला घेऊन जा आणि त्याला संपूर्ण नरक दाखवा. यमदूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि त्याला सर्व नरक दाखवतात. भगवान विष्णू म्हणाले, देवी, अशा प्रकारे यमदूत ज्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतो आणि ते याला यक्ष जगात घेऊन जातात आणि मग तो ब्राह्मण यक्ष बनतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, वनस्पतीचे नाव तुळशी, महिन्याचे नाव कार्तिक, तिथीचे नाव एकादशी. देवीच्या वनस्पतीने मला तुळशी आवडते, मला कार्तिक महिना आवडतो आणि तिथीमध्ये एकादशी आवडते. त्यामुळे जो व्यक्ती रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी घालतो तो माणूस मला सर्वात प्रिय आहे. तो माणूस कधीही दुःख सहन करत नाही आणि तो माणूस कधीही नरकातही पडत नाही. ज्या घरांमध्ये तुळशींची रोपे नेहमी हिरवीगार असते त्या घरामध्ये शांती आणि समृद्धीही असते. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या पूजेत आणि मला अर्पण केलेल्या भोजनात तुळशीची पानेच असावीत, कारण तुळशीच्या पानांशिवाय मी कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारणार नाही. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोपे असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी. आणि हे नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे रोप चुनरीशिवाय अपूर्ण आहे. तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवीच आहे, म्हणजे विष्णूची पत्नीच. म्हणून तुळशीला चुनरी अर्पण करावी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होईल आणि विश्वासही वाढतो. पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुखीही राहते. घरात राहणाऱ्या महिलांनी नेहमी विवाहित आणि भाग्यवान व्यक्तीशी लग्न करावे.
यामुळे माणसांच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि संसारिक जीवन आनंदाचेही जाते. भगवान विष्णू म्हणतात, तुळशीच्या झाडाजवळ अपशब्द उच्चारूही नये. तुळशीजवळ शूज, चप्पल किंवा झाडू आणि ठेवूही नयेत, ते पापे मानले जातात. तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेले भांडेही ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर तेथून दिवा काढावा, कारण तुळशीखाली विझलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. जेथे तुळशीचे रोपे असेल ती जागा नेहमी स्वच्छ असावी. त्यामुळे तुळशीच्या रोपाजवळ स्वच्छतेची नियमित काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर तुळशीच्या रोपामध्ये शिवलिंग आणि गणेशाची मूर्तीही ठेवू नये. तसे तुळशीच्या भांड्यात इतर कोणत्याही प्रकारचे रोपे लावू नयेत, कारण ते अशुभच मानले जाते. तुळशीच्या रोपाजवळ कपडेही वाळवू नयेत, अन्यथा कपड्यांतील घाण पाणी तुळशीच्या झाडावर पडू शकते. ही सावधगिरी बाळगली पाहिजे. तुळशीची पाने नखाने तोडू नयेत, त्यामुळे तुळशीचा अपमान होतो. तुळशीची पाने सुकून पडली असतील तर ती कचराकुंडीत टाकू नयेत, कारण ती पाने पायाखाली येतात, जे चांगलेही नसते. तुळशीची पाने फक्त मातीत गाडून टाका आणि रविवारी तुळशीला पाने तोडू नयेत आणि रविवारी तुळशीला पाणीही अर्पण करू नये. इतर दिवशी सकाळी स्नान करून तुळशीला पाणी घालावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. भगवान विष्णू म्हणतात, देवी अनेकदा स्त्रिया केस उघडे ठेवून स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी देतात. असे करणे चुकीचे आहे. महिलांनी नेहमी केस बांधूनच कपाळावर सिंदूर लावून तुळशीला पाणी द्यावे, यामुळे तुळशीचा आशीर्वादच मिळतो. भगवान विष्णू म्हणतात, रोज तुळशीचे दर्शन केल्याने मनुष्य स्वर्ग प्राप्त करतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने त्याची सर्व पापेही नष्ट होतात. तुळशीचे रोप नेहमी घरासमोरच लावावे आणि ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ असते. तुळशीजवळ वाळवंटातील रोपे ठेवणे अशुभ मानले जाते. अशा वनस्पतीमधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. त्याचबरोबर केळीच्या रोपाचे विशेषही महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. तुळशीजवळ केळीचे रोप लावल्यास अनेक पटींना फायदा मिळतो. देवी स्वतः केळीच्या रोपात राहतो, त्यामुळे तुळशीजवळ लावल्याने घरात सुख समृद्धीही येते. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी देवी लक्ष्मीला तुळशीच्या झाडाला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आणि घरी तुळशीचे रोपे लावल्यास सर्व नियमही सांगितले. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.